संत्रा उत्पादकांसाठी ओळखल्या जाणाऱ्या अकोट तालुक्यातील उमरा महसूल मंडळावर निसर्ग कोपला आहे. मुसळधार पावसामुळे संत्रा गळतीचे मोठे संकट निर्माण झाले असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांनी तहसीलदार व कृषी विभागाला निवेदन देऊन तात्काळ मदतीची मागणी केली आहे.
अकोट तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या ढगफुटी सदृश्य पावसाचा फटका सर्व महसूल मंडळांना बसला आहे. मात्र उमरा महसूल मंडळावर याचा सर्वाधिक परिणाम झाला. येथील प्रमुख पीक म्हणजे संत्रा. गेल्या दोन वर्षांपासून संत्रा उत्पादकांवर संकटाचा डोंगर कोसळत आहे. गेल्या मृग बहाराच्या संत्र्यांवर अवकाळी पावसामुळे ताण तुटला होता आणि फलधारणा झाली नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांची आशा फक्त आंबिया बहारावर होती. मात्र या दिवसात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने आंबिया बहारालाही मोठा फटका बसलाय. संत्रा झाडावरील फळांची मोठ्या प्रमाणावर गळती झाली असून जवळपास दोन हजार हेक्टर क्षेत्रातील संत्रा बागा बाधित झाल्या आहेत. यामुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक धैर्य डगमगले असून अनेक शेतकरी कर्जाच्या खाईत लोटले गेले आहेत. या परिस्थितीत उमरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी तहसीलदार आणि कृषी विभागाला निवेदन देऊन तातडीने पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी केली आहे. निवेदनावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही समस्त कास्तकार येदलापूरवासी परिमंडळ उमरा तालुका अकोट जिल्हा अकोला यांनी अ, कार्यकारी दंडाधिकारी अकोट तहसीलदार तसेच कृषी अधिकारी अकोट वशे साहेब यांना निवेदन दिले निवेदन दिले आणि परंतु एक ते दीड महिन्यापासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे मृग अ, संत्रा आंबिया बहार खूप गळलेला आहे. शासनाला आम्ही विनंती केली की त्यांनी इथं यावे, दखल घ्यावी आणि ते वशे साहेबांनी असे सांगितले की आम्ही वरिष्ठ टीम बोलावली आहे पी के व्हीची, ते अजूनपर्यंत कास्तकाराच्या बांधावर पोचलेली नाही आहे. तरी शासनाला एकच मागणी आहे की आम्हाला सर्वत्र उमरा मंडळाला कमीत कमी हेक्टरी दोन लाख रुपये मदत करावी, अन्यथा आमच्यावर उपासमारीची पाळी येणार आहे. तरी सरकारने सरकारने याच्यावर जातीने लक्ष द्यावे, हीच आमची समस्त कास्तकारांची विनंती आहे.
मी उमरा मंडळमधील अल्पभूधारक शेतकरी सुरेश भायवार. माझ्याजवळ तीन एकर शेती आहे आणि अवेळी येणाऱ्या पावसामुळे मे महिन्यातल्या मृगबहार गेला आणि आता ऑगस्टपासून जो पाऊस सुरू आहे तो आंब्यासाठी घातक झाला आणि सगळी फळबाग झाली. शासनानं कमीत कमी मादा बांधावर येऊन हे क- करायला पाहिजे, पंचनामे करायला पाहिजेत. मदत राहिली वेगळी, पण पंचनामे तरी अजून करण्यासाठी कोणी आलेलं नाही आहे.
संत्रा उत्पादक शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्तीचं मोठं संकट आलं आहे. शासनाकडून तातडीने मदत मिळाली नाही तर या शेतकऱ्यांची परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. आता प्रशासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.